education पॉईंटमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर आपल्या सहकारी मित्रांना शाळेतल्या सुद्धा काय करा, आपले लेक्चर पटकन शेअर करा, उशीर करायचा नाहीये. तर बाळांनो, आपण या ठिकाणी शिकतोय, काय शिकतोय? बुद्धिमत्ता हा विषय शिकतोय आणि नंतर आपण त्या ठिकाणी चॅप्टर शिकतोय तो म्हणजे अवकाश तुकडे जोडा, आहे का नाही? अवकाश कल्पना, त्याचा आपण बेसिक बघितलं. आता आपण पाहतोय त्याचा भाग क्रमांक 2. काय आहे भाग क्रमांक 2, है ना? तर चला बघूया आपण भाग क्रमांक 2 मध्ये आपण या ठिकाणी आजच्या तासिकेमध्ये 1 ते 15 प्रश्न आज एकदम पूर्ण हसत खेळत गाणे गोष्टी करत आपण शिकूया. बिलकुल झोपायचं नाहीये, बिलकुल आळस करायचा नाहीये. चला पटापटा लवकर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपलं ॲप पटकन डाउनलोड करा. चला कुठं आहे सर? इथं आहे सर. चला आलं अवकाश कल्पना, अवकाश कल्पना तुकडे जोडा, चॅप्टर नंबर 9, नॉटी जॉब. सर्व स्पर्धां परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आणि महत्वाचा चॅप्टर. झाला सुरू. चला काही काही लिंकच सापडा अजून, इतकी कशी मागं राहिलेत काय माहित. बघा BRK education point, not is joke. अरे घे रे गरुड झेप घे बाळा, बस घरमेमध्ये बसू नको. भारत सर आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची बिलकुल गरज नाहीये. चला क्वेश्चन नंबर फर्स्ट आला. क्वेश्चन नंबर फर्स्ट, हसत खेळत शिक्षण, BRK education point म्हणजेच काय रे? Not is joke. चला कमेंट सुरू. सांगितलं एवढं आडून ओढून है ना. चला जे जे उशीर करतील ते उशिरावाले महारथी. आपल्याला लोकांचं म्हणजे आपण काय करायचं. चला मी किती जीव तोडून काम करतो तुमच्यासाठी, तुमचं पण काम आहे जीव तोडून करायचं. तर बाळांनो चला पहिला प्रश्न सुरू झालेला आहे आणि पहिल्या प्रश्नातली आकृती कोणा कोणाला सापडते आपण बघूया. चला कोण उत्तर देतोय पहिला? सर खूप छोटे दिसत आहे. अरे मोठं केलं ना बाबा घनश्याम, बघ ना किती मोठं केलंय आता. हा झालं. वेदांत सेलार हॅलो सर. चला चला पटकन या, बरं या, सगळ्यांनी येऊन देऊ आपण. हा कारण आपल्याला उत्तर पण घ्यायचे ना सगळ्या. चला लाईक करा, आत्तापासूनच लाईक करून ठेवा लवकर, म्हणजे मला पण इंटरेस्ट येतो. चला पटापटा पटापटा लवकर या, लवकर लाईव्ह मध्ये. चला मला उत्तर सापडलं. चला पटापटा उत्तर द्या आता, लवकर उत्तर द्यायला सुरुवात करा. ईश्वरी उत्तर द्यायला सुरू कर बाळा. बघ मी सांगतो काय, हे बघा ही प्रश्नाकृती आहे बरं का. क्रमांक द्या त्याला आणि त्या क्रमांकानुसार आकृत्या शोधून बघा. सर खरंच छोटे दिसत आहे. अरे कस काय छोटे दिसत आहे बाबा, म्हणजे मी छोटा दिसत आहे का असं म्हणायचं आहे का तुम्हाला? बर मी छोटा दिसतोय का, आकृती छोटी दिसते काय, मला मिळेल का ना? आता मी झालो मोठा. आकृती पण झाली आता मोठी. आता दिसतंय का मोठं? बघा तुम्ही लाईव्ह सुरू केल्याच्या नंतर मी पुढे गेलोय माझा क्लास, तुम्ही मागं असताल, त्याच्यामुळे तुम्ही ते मागच बघत असताल.
सर, माझ्याकडून थोडीशी चूक झाली टायपिंग करताना. बर बेटा, ठीक आहे, चला. माणूस हा चुकीचा पुतळा आहे, है का नाही? माझ्या पण कधी कधी चूक होते. क्लास 8ला म्हणतो, कधी कधी 8:05 होतात, आहे का नाही? असतो टेक्निकल इश्यू असतो, काही अडचणी असतात. अरे कस काय म्हणते प्रांजली? अरे यार, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. थांबा एक मिनिट हा, थांबा थांबा. छोटा दिसत आहे म्हणजे असं. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. माझ्या लक्षात आलं आता. एकच.